जागा वाटपात कुठलाही बदल होणार नाही, विश्वजीत कदम यांच्या फेरविचाराच्या वक्तव्याचा संजय राऊतांनी केला पलटवार. जागा वाटपात कुठलाही बदल होणार नाही, उमेदवार जाहीर झाले, त्या त्या भागात उद्धव ठाकरे प्रचारसभा घेत आहेत, फेऱ्या होत आहेत, बैठका घेतल्या जात आहेत. अशा प्रकारे नाराजी दाखवायची झाली तर आमचे लोकही अमरावती, कोल्हापूरलाही दाखवू शकतात, रामटेकला दाखवू शकतात, असा सूचक इशारा ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी काँग्रेसला दिलेला आहे. SANGLI इथं काँग्रेस नेते नाराज आहेत, त्यावरून राऊतांनी हे विधान केलंय. संजय राऊत म्हणाले, जागा वाटपात एखाद्या दुसऱ्या जागेवरून अडचणी येणार हे आम्ही गृहीत धरलेलं होतं. त्यात SANGLI भिवंडीचा तिढा आहे. मुंबईतल्या जागेवरून वाद नाही. SANGLI ही आम्ही घेतली, तिथं निवडणूक लढण्याची ताकद कमी आहे, परंतु मतदार मशाल चिन्हांवर मतदान करतील असं आमचं म्हणणं आहे. 2014, 2019 या दोन्ही निवडणुकीत SANGLIत काँग्रेस नव्हती, ती जागा मित्र पक्षाला सोडली होती. आमच्या कार्यकर्त्यांनी नाराजी दाखवली नाही, कारण आम्ही त्यांना थांबवलं. आघाडीचा धर्म पाळला पाहिजे, काँग्रेस राष्ट्रवादीचं काम आपण केलं पाहिजे. भिवंडीत राष्ट्रवादी उमेदवाराचं काम आमचे लोक करतायत, त्यामुळे काँग्रेसनं त्यांच्या नेत्यांना समजावलं पाहिजे असं त्यांनी म्हटलंय. त्याशिवाय महाराष्ट्रात महाविकास आघाडीच्या 35हून अधिक जागा निवडून येतील. आमच्या 21 पैकी 18 खासदार जिंकणार असं महाराष्ट्रातलं वातावरण आहे. महाविकास आघाडी 35हून अधिक जागा जिंकतील. devendrafadnavis 45+ जागा म्हणतायत, त्यांनाही प्रश्न विचारा, आम्ही 35हून अधिक जागा जिंकू असं सांगतोय. मेहनत करणाऱ्या पक्षाला आत्मविश्वास असायलाच हवा असं संजय राऊतांनी म्हटलेलं आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.